महाराष्ट्रात खंडोबा आणि कर्नाटकात मैलार या नावाने ओळखला जाणारा हा लोकदेव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अनुबंधाचे एक प्रकट प्रतीक आहे. मल्हारी मार्तंड भैरव हे त्याचे संस्कृत नाव. या देवतेची लोकप्रियता एवढी व्यापक आहे की धनगर, रामोशांपासून देशस्थ ब्राह्मणांपर्यंत समाजाच्या सर्व थरात त्याची उपासना प्रचलित आहे. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. हा खरा षड्रात्रोत्सव असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणी मल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात. सहा दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवणा व झेंडूची फुले फार प्रिय म्हणून ती आठवणीने वाहतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा, हळदीची पूड फार महत्त्वाचा आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घातलेले, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य देण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे एका ताम्हणात विड्याची पाने, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणत उचलतात. नंतर दिवटी, बुधली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो. खंडोबाला नवस बोलणे व फेडणे याला महत्त्व आहे. त्यातील काही सौम्य नवस असे: मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे, दीपमाळा बांधणे, मंदिर बांधणे किंवा जीर्णोद्धार करणे, पायऱ्या बांधणे, ओवरी बांधणे, देवावर चौरी ढाळणे, खेटे घालणे म्हणजे ठराविक दिवशी देवदर्शनास जाणे.
पाण्याच्या कावडी घालणे, उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरांत प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवाची गाणी म्हणवणे, यालाच जागरण किंवा गोंधळ असेही म्हणतात. देवाची गदा म्हणजे वारी मागणे, तळी भरणे, उचलणे, दही भाताची पूजा देवास बांधणे, पुरण, वरण व रोडग्याचा नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव व वाघ्या मुरळी यांना भोजन घालणे, कान टोचणे, जावळ, शेंडी आदी विधी करणे, खोबरे, भंडारा उधळणे, देवाच्या मूर्ती विकणे.
श्री खंडोबारायाची पाच प्रतीके. एक, लिंग हे स्वयंभू अचल अगर घडीव असते. दोन, तांदळा ही एक प्रकारची चलशिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते. तीन, मुखवटे हे कापडी किंवा पिटली असतात. चार, मूर्ती या उभ्या, बैठ्या, घोड्यावर, तर काही धातूच्या किंवा दगडाच्याही आढळतात. पाच, टाक घरात पूजेसाठी सोन्याच्या किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेल्या प्रतिमा. खंडोबारायाचे संबंधित दिन विशेष रविवार हा खंडोबाचा दिवस मानला जातो. सोमवती अमावास्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे.
मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन मानला जातो. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बानुबाई यांचा विवाह झाला अशी श्रद्धा आहे. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस असून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणी मल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाल्याची महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील खंडोबा भक्तांची श्रद्धा आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बारा प्रसिद्ध स्थाने. महाराष्ट्र: एक कडे कर्रे पठार, जेजुरी. दोन निमगाव. तीन पाली पेंबर सातारा. चार माळेगाव. पाच सातारे औरंगाबाद. सहा शेंगुड अहमदनगर. सात नळदुर्ग धाराशिव उस्मानाबाद. आठ वाटंबरे कर्नाटक. एक मैलारपूर पेंबर बिदर. दोन मंगसुळी बेळगाव. तीन मैलारलिंग धारवाड. चार देवरगुडू धारवाड. पाच मणमैलार बळ्ळारी.